अनंत चतुर्दशीचे महत्त्व आणि अनंताची व्रतकथा आज आपण जाणून घेणार आहोत. अनंत चतुर्दशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला साजरी करतात. महाराष्ट्रात आपण 10 दिवसाचे गणपती असतात, त्याचे विसर्जन या दिवशी करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत चतुर्दशी असे म्हणतात. या दिवशी अनंत म्हणजे विष्णूची पूजा करतात व अनंताचे व्रत करतात. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे, आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत 14 वर्ष 14 गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची आपण पूजा करतो आणि हे व्रत करतात. पांडवांना देखील द्यूतात हारल्यानंतर 12 वर्ष वनवास, 1 वर्ष अज्ञातवास भोगावा लागला आणि या आपत्तीतून त्यांनी आपली सुटका करण्यासाठी श्रीकृष्णांना विचारलं की आपण काय करूया, म्हणजे आम्हाला का एवढा त्रास होतोय. तर श्रीकृष्णांनी पांडवांना देखील अनंत व्रत करण्याचा उपदेश केला होता आणि त्याची कथा आपण नागपंचमीपासून आपले सण साधारण सुरू होतात, त्यातील एक पर्व म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत गणपतीचे एक पर्व संपते, है ना. आपण गणपती विसर्जन केला की त्या दिवसापर्यंत एक श्रावण आणि भाद्रपद यातलं एक पर्व आपण संपलं असं म्हणतो. त्यानंतर पक्ष पंधरवडा, मग दसरा, नवरात्र वगैरे पुढचं पर्व चालू होतं, हो ना. तर आपण अनंत हे एका महानागाचे नाव आहे आणि हे जपणे म्हणजे त्याचा जप करणे जरी पुण्यकारक मानले जात असले तरी अनंत हे विष्णूचे पण नाव आहे, हेही आपल्याला विसरता येत नाही. अनंत चतुर्दशीच्या दिवशी विष्णूची अनंत या नावाने पूजा केली जाते. या दिवशी खूप म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारतामध्ये हिंदू धर्मामध्येच म्हणा ना की सगळ्यांकडे हे व्रत केले जाते. या व्रतात सगळ्यात 14ला खूप महत्त्व आहे बरं. सगळं 14 घेतात, समजा 14 प्रकारची फुले, 14 प्रकारची फळे, 14 प्रकारची धान्य आणि 14 प्रकारचे नैवेद्य दाखवून एका दोराला प्रत्येक अशा 14 गाठी मारतात. म्हणजे ह्याला 14चं खूप महत्त्व आहे. आणि ह्या व्रताचा विशेषपण असं आहे की पूजा झाल्यानंतर विसर्जन मागावून दुसऱ्या दिवशी किंवा गणपती पूजेप्रमाणे 2 दिवसांनी, 5 दिवसांनी अशा प्रकारे न करता त्याच दिवशी पूजेनंतर काही वेळानेच करण्याची प्रथा आहे. तर अनंताचे व्रत हे 14 वर्ष पाळावे लागते असे म्हणतात.
काही लोक हे व्रत आजन्म सुद्धा करतात बरं. या व्रताची कथा ही सत्यनारायणच्या कथेसारखीच आहे. म्हणजे कोणी अडचणीत सापडला की आपण व्रत करायला सांगतो. जशी सत्यनारायणाची कथा आहे तसंच अनंताच्या व्रताची ही कथा आहे. त्या कथेत आपण कशा स्वरूपाची कथा आहे, त्याच्यात किती आपत्ती आल्या, काय त्याच्यामध्ये हे झालं ते आपण या कथेमध्ये आता पाहूयात. अनंत व्रताची कथा. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला ही व्रतपूजा करावी असं प्राचीन काळापासून सांगितले जाते. ही कथा कृतयुगातील आहे. वशिष्ठ गोत्री सुमंतू नावाचा एक ब्राह्मण होता. भृगुकन्या दीक्षा ही त्यांची पत्नी होती. त्यांना एक कन्या झाली, तिचे नाव सुशीला. दुर्दैवाने सुशीला अगदी लहान असतानाच सुमंतूची पत्नी दीक्षा मरण पावली. सुशीला अगदी नावासारखीच होती. ती लहानपणी पित्याच्या घरी असताना घरातील सर्व कामे करत, केर कचरा, सडा सारवण, रांगोळ्या काढणे सगळं काम अगदी स्वच्छ आणि नीट नेटक्या पद्धतीने करत होती. सुमंतूची पत्नी गेल्यामुळे त्याची अग्निहोत्रादी श्रौतकर्म पत्नी नसल्यामुळे सगळं थांबलं होतं. म्हणून त्याने द्वितीय विवाह केला आणि दुसरी पत्नी घरात आणली. तिचे नाव कर्कशा. ती अगदी नावासारखीच होती. अत्यंत दुष्टबुद्धीची होती. घरी कोणत्याही कारणावरून सतत भांडण करत असे. सुशीला तर तिची सावत्र मुलगी, ती सुशीलेचा छळ करीत असे. सुशीला आता मोठी झाली, उपवर झाली. सुमंतूला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली. सावत्राई तिचा छळ करत होती, त्यामुळे सुमंतूच्या साधनेतही नेहमी विघ्न येत होते. त्यामुळे त्याला खूप वाईट वाटत असे. आपल्या कन्येचा विवाह लवकर झाला तर बरे होईल असे त्याला वाटत होते आणि तसा योग पण जुळून आला. एके दिवशी कौंडिण्य नावाचा एक तरुण ऋषी सुमंतांच्या घरी आला. त्याने सुशीलेला पाहिले व तिला मागणी घातली. सुमंतूला कौंडिण्य जावाई म्हणून पसंत पडला. एका शुभ मुहूर्तावर सुशीला आणि कौंडिण्य जावाई यांचा विवाह झाला. सुमंतूने कन्येच्या प्रेमापोटी सुशीला व कौंडिण्य यांना आपल्या घरीच ठेवून घेतले. आषाढ, श्रावण असे 2 महिने गेले. कौंडिण्याला आता सासूरवाडीच राहणे पसंत नव्हते. आपण आता दुसरीकडे राहावयास जावे असे त्याने ठरवले. मग सुमंतूने फार आग्रह न करता त्यांना जाण्याची परवानगी दिली. सुमंतू आपल्या पत्नीला म्हणाला, कन्या आणि जावाई जात आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी गोडधोड भोजन कर. हे ऐकताच कर्कशा संतापली.
घरात गेली व धाडकन दार बंद करून स्वतःला कोंडून घेतले. तिघांनाही मोठे आश्चर्य वाटले. त्याने स्वयंपाकघरात शोधाशोध केली तर एका मडक्यात त्याला थोडेसे गव्हाचे पीठ दिसले. तेवढेच त्याने आपल्या मुलीला आणि कन्येला दिले, जावयाला आणि निरोप घेतला. सुशीला आणि कौंडिण्य रथात बसून निघाले. दुपारच्या वेळी कौंडिण्याच्या अनुष्ठानाची वेळ झाली म्हणून एका नदीच्या तीरावर त्यांनी रथ थांबवला. कौंडिण्य अनुष्ठानासाठी गेला. सुशीला रथातच बसून होती. तिने सहज नदीच्या तीराकडे पाहिलं तर काही स्त्रिया जमून कसलीशी पूजा करत होत्या. त्यांनी तांबड्या पैठणी परिधान केल्या होत्या. निरनिराळ्या कलशांची पूजा करत होत्या. सुशीलाने त्यांना जवळ जाऊन विचारले, बाई बाई, तुम्ही ही कसली पूजा करत आहात? या पूजेचा विधी कसा असतो? ही पूजा केली तर काय फळ मिळते हे सर्व मला सांगाल का? त्या स्त्रिया म्हणाल्या, बस, आम्ही तुला सर्व काही सांगतो. आम्ही ही भगवान चतुर्दशीला अनंताची पूजा करावयाची असते. याला अनंत चतुर्दशी व्रत असे म्हणतात. ही अनंत पूजा दरवर्षी केली असता सर्व प्रकारच्या सुखसमृद्धीची प्राप्ती होते. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंतरूपी श्री विष्णूची पूजा करायची असते. हे एक कौटुंबिक व्रत आहे. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने घेतलेले हे व्रत परंपरेने पुढे चालू ठेवायचे असते. या देवतेचे प्रतीक म्हणून 14 गाठी असलेला एक रेशमाचा दोरा असतो. पूर्वी ज्याने हे व्रत चालवलेले असेल त्याच्याकडून व्रतकर्त्याने हा दोरा विधीपूर्वक घेऊन ठेवायचा असतो. दरवर्षी अनंत चतुर्दशीला त्याची यथाविधी पूजा करायची असते. चौरंगावर दर्भाच्या बनवलेल्या 7 फण्यांच्या शेषरूपी अनंत नागाची प्राणप्रतिष्ठा करून त्याच्या पुढे अनंत दोरक ठेवावायचा असतो. त्याची पूजा करावी. गंगेचा, यमुनेचा असे 2 कलश ठेवावे, त्यांची पूजा करावी. विष्णूंचे ध्यान करायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत दर्भाच्या गाठीयुक्त नागाची अनंत म्हणून मनात धारणा करावी. नवीन ग्रंथीयुक्त दोरे दोन्ही कलशावर ठेवून पुरुषसूक्त मंत्रांनी त्याची पूजा करावी. या अनंत पूजेत 14 या संख्येला फार महत्त्व आहे. अनंत दोरकाला 14 गाठी असतात. नैवेद्याला 14 लाडू, करंजा असे पदार्थ असतात. हे व्रत किमान 14 वर्ष करायचे असते. 14 वर्ष झाल्यावर या व्रताचे उद्यापन करतात आणि मग आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, सुख समृद्धीची प्राप्ती होते.
अनंत स्वरूपात भगवान विष्णूंची आपल्यावर पूर्ण कृपा होते, अशी माहिती त्यांनी सुशिलेला सांगितली. आजच अनंत चतुर्दशी आहे, तू आजच आमच्याबरोबर या व्रताची पूजा कर, म्हणजे विष्णू नारायणांची तुझ्यावरही कृपा होईल, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. सुशीला आणि कौंडिण्य रथात बसून पुढे निघाले. काही अंतर गेल्यावर अचानक त्यांना अमरावती समान नगर लागले. हे कोणते नगर, हे कोणाचे नगर आहे, त्यांना काहीच समजेना. इतक्यात अनेक लोक हात जोडून त्यांच्या स्वागतासाठी पुढे. स्वामी, तुम्ही तपोनिधी आहात, या नगराचे राज्य तुमचेच आहे, असे म्हणत या लोकांनी दोघांना सन्मान दिला. वैभव संपन्न राजप्रसादात नेले. अनंत पूजेच्या प्रभावानेच त्यांना हे वैभव प्राप्त झाले होते. एके दिवशी कौंडिण्याने सुशिलेच्या हातावरील अनंत दोरक पाहिला व तिला विचारले, हे हातावर तू काय बांधले आहेस? सुशीला म्हणाली, हा अनंत आहे. मी अनंत चतुर्दशीचे व्रत केले, त्यामुळे आपल्याला ही सुखसमृद्धी प्राप्त झाली. हे ऐकताच कौंडिण्याला राग आला. तो म्हणाला, आपल्याला सुखसमृद्धी मिळाली ती माझ्या कष्टाने, माझ्या ज्ञानामुळे, मी केलेल्या खडतर तपश्चर्येने, त्यात अनंताचा काही संबंध नाही. असे म्हणून त्याने तो दोरा ओढला आणि अग्नीत टाकून दिला. अनंताचा कोप झाला. अनंत व्रताचा अपमान झाला. कौंडिण्याची सगळी संपत्ती नष्ट झाली. चोरांनी सगळी संपत्ती चोरून नेली. घराला आग लागली, घर जळून भस्म झाले. सुशिलेला अतिशय दुःख झाले. ती दुःखी झाली, शोक करू लागली. प्रत्यक्ष अनंत नारायण भेटल्याशिवाय मी अन्न पाणी घेणार नाही, असा तिने निश्चय केला. सुशीला आणि कौंडिण्य एका वस्त्रानिशी वनात भटकू लागली. कौंडिण्याचे डोळे उघडले, त्याचा गर्व नाहीसा झाला. पश्चाताप दग्ध झालेला तो शोक करीत अनंताला शोधण्यासाठी धावा करीत फिरू लागला. जो कोणी भेटेल त्याला विचारेल, तुम्हाला अनंत कोठे दिसला का? प्रत्येक जण नाही असा उत्तर द्यायचा. त्या वनात कौंडिण्याला एक आम्रवृक्ष दिसला. त्या वृक्षावर खूप फळे होती, पण एकही पक्षी त्या वृक्षाकडे फिरकत नव्हता. कौंडिण्याने त्या वृक्षाला विचारले, तू भगवान अनंताला पाहिलेस का? वृक्ष म्हणाला, नाही, मी पाहिला नाही. तुम्हाला त्याचे दर्शन झाले तर त्याची माझ्यासाठी पण क्षमा मागा. पुढे त्याला एक बैल दिसला. त्याच्या पुढे भरपूर चारा होता, पण त्याला तो खाताच येत नव्हता. तू अनंताला पाहिलेस का? नाही. त्यानेही नाहीच असे सांगितले. कौंडिण्य पुढे गेला. दोन सरोवरे दिसली, पण तिथे कुणीच पाणी पित नव्हतं. त्यांनीही आम्ही अनंत पाहिला नाही, तुम्हाला भेटल्यास आमच्याकडे पक्षी येत नाही ही परिस्थिती देवाला सांगा.
तसेच सांगितले. पुढे गेल्यावर एक गाढव आणि हत्ती दिसला. ते नुसतेच उभे होते, कोणी काही बोलत नव्हते, काही सांगत नव्हते. तेव्हा कौंडिण्य दुःखी कष्टी झाला. जमिनीवर पडून शोक करू लागला. अनंत अनंत अशी हाक मारू लागला. त्याला पश्चाताप झालेला पाहून भगवान अनंताला त्याची दया आली. तो वृद्ध ब्राह्मण स्वरूपाने तिथे प्रगट झाला. कौंडिण्याने त्याच्या पायावर डोके ठेवून विचारले, तुम्ही तरी अनंत कोठे पाहिलात का? त्यावेळी मीच तो आनंद असे तो ब्राह्मण म्हणाला आणि त्याच क्षणी चतुर्भुज भगवान अनंत तेथे प्रगट झाले. त्यांनी कौंडिण्याचे सांत्वन करून त्याचे गेलेले सगळे वैभव परत दिले. भगवान अनंत विष्णूने कौंडिण्याला वर दिला, तू धर्मशील होशील, तुला कधीही दारिद्र्य येणार नाही, तू शाश्वत वैकुंठ लोकात जाशील. श्रीकृष्ण म्हणाले, भगवान अनंत विष्णूने कौंडिण्याला असा वर दिला तेव्हा आपण वाटेत पाहिलेला आम्रवृक्ष, बैल, सरोवरे, गाढव, हत्ती यांची दयनीय अवस्था कशामुळे झाली होती? त्यांनी तर क्षमाही मागितली, ती का? असे विचारले असता त्या विष्णूंनी त्याला त्या प्रत्येकाचे स्वरूप समजावून सांगितले. जो आम्रवृक्ष तुला भेटला तो गतजन्मी विद्वान ब्राह्मण होता, परंतु त्यालाही तुझ्याप्रमाणेच आपल्या ज्ञानाचा गर्व झाला होता. त्याने कुणालाही विद्यादान केले नाही म्हणून त्याचे फळे कडू झाली. त्यामुळे कोणीही प्राणी त्याच्या आश्रयास येईनासे झाले. तुला जो बैल दिसला तो गतजन्मी मोठा श्रीमंत माणूस होता. त्याने बरेच दान केले होते, पण त्याला त्या दानाचा गर्व होता. त्यामुळे आता त्याच्या पुढे गवत असतानाही त्याला ते खाता येत नव्हते. तुला जी दोन सरोवरे दिसली त्या गतजन्मी दोन बहिणी होत्या. दानधर्माचा पैसा दुसऱ्याकडे जाऊ नये म्हणून त्या दोघी बहिणी एकमेकींनाच दान देत असत. त्यांच्या संपत्तीचा इतरांना काही उपयोग झाला नाही, म्हणून त्या सरोवराचे पाणी कुणीही पित नाही. तुला जो गाढव दिसला तो तुझा क्रोध होय. तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडला व त्याला गंधर्वाचा जन्म मिळाला. तुला जो हत्ती दिसला तो म्हणजे तुला आपल्या तपश्चर्येचा झाला गर्व तो आहे. तो तुझ्या शरीरातून बाहेर पडला, त्याला हत्तीचा जन्म मिळाला. तू सुद्धा स्वतःच्या ज्ञानाचा गर्व केला, सुशिलेच्या श्रद्धेला तुच्छ मानलेस. गर्व, अहंकार, देवाधर्माबाबत तुच्छता यामुळेच तुला हे सगळे दुःख भोगावे लागले. आता तुला पश्चाताप झाला आहे म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. आता तू घरी जा व अनंत व्रत कर, म्हणजे तुला सर्व सुखांचा लाभ होईल. मरणोत्तर तू नक्षत्रात पुनर्वसू नावाचे जे नक्षत्र आहे त्यात चिरकाल निवास करशील. कौंडिण्याला सगळे पटले, त्याचा गर्व नाहीसा झाला. त्याने घरी जाऊन पुन्हा सुशिलेसह अनंत चतुर्दशीचे व्रत केले. त्याला अनंत वैभव प्राप्त झाले. ही कथा सांगून.